शिक्षक दिन मराठी सोपे भाषण. अध्यक्ष महोदय व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज 5 सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन. माझ्या सर्व आदरणीय गुरुजनांना माझे वंदन व शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारताचे दुसरे राष्ट्रपती व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. आपल्या सर्वांच्या जीवनात शिक्षकांचे खूप महत्त्वाचे स्थान असते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसानिमित्त दरवर्षी शिक्षक दिन हा साजरा करतात. शिक्षक आपल्या आयुष्यातील खूप महत्त्वाची व्यक्ती असते. ते आपल्याला ज्ञानाची झाडे रुजवतात, विचारांमध्ये दिशा दाखवतात आणि आपल्याला योग्य मार्गावर नेण्यासाठी सदैव प्रयत्न करतात. शिक्षकांना मान सन्मान देण्यासाठी शिक्षक दिन हा खास दिवस आहे, पण प्रत्यक्षात प्रत्येक दिवस हा त्यांच्या योगदानाची आठवण करतो. चला, आपण सर्वांनी आपल्या शिक्षकांचे आभार मानू आणि त्यांच्या शिक्षणाच्या कार्याला सलाम करूया. शेवटी एवढेच म्हणेल, शिक्षक म्हणजे चांगले संस्कार करणारी मूर्ती, संकट काळात धैर्य देणारी स्फूर्ती. शिक्षक म्हणजे चांगले संस्कार करणारी मूर्ती, संकट काळात धैर्य देणारी स्फूर्ती, चारित्र्यपूर्ण विद्यार्थी घडवणारा शिल्पकार, जादूची छडी म्हणजे जी करते विद्यार्थ्यांची स्वप्ने साकार. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.